सांगली शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या पतसंस्थेच्या प्रवेशद्वारावर भरदिवसा धूम स्टाईलने सोन्याचे दागिने लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली. या चोरीचा प्रकार वृद्ध ध्यानचंद सकळे यांच्या बाबतीत घडलेला असून त्यांच्या स्वतःच्या वाहन चालकाचाच हात असल्याचं उघड झालं आहे. ध्यानचंद सकळे हे पतसंस्थेच्या लॉकरमध्ये तेरा तोळे सोन्याचे दागिने ठेवण्यासाठी जात असताना संस्थेच्या दारातच एका दुचाकी स्वाराने त्यांच्या हातातील बॅग हिसकावून पलायन केले. हा संपूर्ण प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केला. केवळ चार तासात या चोरीचा तपास लावून पोलिसांनी दोघा आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरलेले तेरा तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. चोरीत प्रमुख भूमिका बजावणारा आरोपी म्हणजे ध्यानचंद सकळे यांचा वाहनचालकच होता हे समोर आल्याने सगळ्यांना धक्का बसला आहे. यामुळे विश्वासघाताची भावना व्यक्त होते आहे. या जलद आणि अचूक कारवाईबद्दल सकळे कुटुंबियांनी सांगली पोलिसांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला असून त्यांच्या कामगिरीचे कौतुक करण्यात आलं आहे.
पुष्कराज चौकामध्ये एक वयोवृद्ध इसम, वय अंदाजन सत्ताशी वर्ष, जे आपल्याकडचे ज्वेलरी आहे ते बँकमध्ये ठेवण्यासाठी गे जात होते. त्यावेळी कुणी अज्ञात इसमाने त्यांच्याकडून जे पिशवी आहे ते ब बलजबरीने घेतली आणि त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्यावरती आम्ही लगेच गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्यानंतर आमची तपास चालू केली. त्या कंप्लेंटमध्ये जवळजवळ अकरा लाख म्हणजे तेरा तोळे चा मुद्देमाल गेलेला आहे अशी तक्रार होती. त्यामध्ये आम्ही सी सी टी व्ही कॅमेराचा वापर करून बाकी तांत्रिक माहिती काढून आणि गोपनीय बातमीदाराचे कडून माहिती काढून पुढचे एक तासामध्ये त्या आरोपीचा शोध घेतला आणि त्याच्याकडून पूर्ण मुद्देमाल रिकवर करून घेतला. त्यामध्ये आमचे काही अंमलदार आहे ज्यांनी खूप चांगल्या चांगली कारवाई केली. त्यांचे नाव आहे police head constable Vishal Bhise, police head constable Salunkhe, police constable Yogesh Patil, police constable Aryan Dashkar आणि पोलीस कॉन्स्टेबल गले गणेश भामणे. त्या सगळ्यांनी खूप चांगला काम यामध्ये केलेलं आहे. धन्यवाद.
जे आरोपी सापडले त्यांच्या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत का त्यांच्यावर?
नाही, त्यामध्ये कुठल्याही आरोपीवरती कुठलाही गुन्हा दाखल नाही. फक्त यामध्ये जे एक आरोपी होता तो या फिर्यादीच्याकडे ड्रायव्हरचं काम करून होता आणि त्यांनीच दुसऱ्या आरोपीसोबत संगनमत करून आणि हे सगळा रच रचला, कॉन्स्पिरसी केली आणि त्यामध्ये त्यांनी हे आज असा जबरी चोरीचा प्रकार घडला.